नमस्कार. गोपाळची अवस्था बघून सगळेजण खूपच अस्वस्थ असतात. शकुंतलाबाईंचा राग खूपच अनावर झालेला असतो. शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्याच वेळेला श्रीकला हॉस्पिटलमध्ये आल्यामुळे शकुंतलाबाई तर खूपच चिडचिड करत असतात. शकुंतलाबाई श्रीकलाच्या अंगावर धावत जात बोलतात, श्रीकला कुठे होतीस तू? माझ्या या गोपाळच्या अवस्थेला तू जबाबदार आहेस श्रीकला. तेव्हा श्रीकला म्हणते, आई, आई मला समजून घ्या, आई मी काहीच केलं नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं श्रीकला? श्रीकला माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू. का श्रीकला, का असं का वागलीस? तेव्हा श्रीकला बोलते, आई प्लीज जरा शांत व्हाल. आई मला कळतंय गोपाळची अवस्था बघून तुम्हाला खूपच वाईट वाटतंय. तेवढ्यात तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर म्हणतात, खरं सांगायचं तर त्याची अवस्था खूपच क्रिटिकल आहे आणि प्लीज या सर्व गोष्टींसाठी तुम्ही मनाने मात्र तयार राहा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, डॉक्टर, डॉक्टर साहेब प्लीज माझ्या गोपाळला काही करून वाचवा, माझा गोपाळ वाचलाच पाहिजे. श्रीकला म्हणते, डॉक्टर अहो असं काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, मी जे खरं आहे ते सांगितलंय, शेवटी सर्व त्याच्या हातात, मी काही देव नाही आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच रडायला लागतात. त्यावेळेला श्रीकला शकुंतलाबाईंना आधार देत असते, पण तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई श्रीकलाला जोरात ढकलून देतात आणि तिला म्हणतात, माझ्या जवळ यायचा प्रयत्न करू नकोस. काय आहे ना श्रीकला, तुझ्या चांगल्या वागण्याने तू माझ्या मनात जी जागा निर्माण केली होतीस ना ती एका झटक्यात पुसून टाकलीस. श्रीकला, यापुढे मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. प्लीज तुझं तोंड घे आणि इथून निघून जा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई तुम्ही शांत व्हाल. व्यंकू महाराज बोलतात, अगं शकुंतले तू जरा शांत हो, मला कळतंय तुला खूप त्रास होतोय, पण अगं हे हॉस्पिटल आहे, प्लीज शांत होशील का? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज त्यापेक्षा श्रीकलाला सांगा ना इथून निघून जायला. श्रीकलामुळे शकुंतला काकूला त्रास होतो एवढं सुद्धा तिला कळत नाही का? आता सुद्धा तिला तिच्याच इच्छा पूर्ण करायच्या आहेत. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणीताई तुम्ही असं काय करताय? इंद्रायणीताई प्लीज तुम्ही माझी बाजू समजून घ्या ना. इंद्रायणीताई तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र इंदू बोलते, मला तुला समजून घ्यायचंच नाही श्रीकला, या घटनेच्या सगळ्या मूळ प्रकरणाशी मी जाणारच आहे, पण आता मात्र इथे वादावाद नको. श्रीकला प्लीज इथून निघून जा.
तेव्हा श्रीकला म्हणते, काय चाललंय आई तुमचं? आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात. आई तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल, पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही आहे. आई प्लीज प्लीज हे सर्व थांबवा ना. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, ही अशी ऐकणार नाही, हिची तर ना आता बघ मी काय अवस्था करते ती. आणि शकुंतलाबाई श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत फरफटत हॉस्पिटलमधून बाहेर ढकलतात आणि तिला मोठ्याने बोलतात, माझ्या गोपाळच्या आयुष्यात लुडबुड करायची नाही. परत जर का माझ्या गोपाळच्या आयुष्यात किंवा ते त्याच्या आजूबाजूला जरी दिसलीस ना श्रीकला, तर ही आई काय करेल हे तुला समजणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, आई तुम्ही काय बोलताय? आई तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. प्लीज I please शांत व्हा, स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला अगं जा ना, कशाला आमच्या आयुष्यात लुडबुड करतेस? नको ना गं मला त्रास देऊस, खरंच मला त्रास होतोय. प्लीज श्रीकला प्लीज इथून निघून जा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई काय झालंय तुम्हाला? आई प्लीज समजून घ्या मला, मी हे सर्व मुद्दामून नाही करत आहे आई प्लीज. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू हिला सांग माझ्या समोर सुद्धा येऊ नकोस, आणि तसा जर का तिने प्रयत्न केला ना तर मी काय करेल ते मला माहिती नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला बाळा प्लीज इथून निघून जा, नको इथे थांबूस, तुझ्या इथे थांबण्याने नको ते वाद निर्माण होत आहेत आणि तू प्लीज आता तरी शकुंतलाला समजून घे. आणि त्यावेळेला श्रीकला तिथून निघून जाते. पण इकडे मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्यानी पोपटरावांना म्हणत असते, त्या त्या शकुंतलाची एवढी हिंमत, कोण समजते कोण ती स्वतःला, सोडणार नाही मी तिला. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, जाऊ देत ग, आता लेकाच्या सदम्यात असेल ती, एवढा विचार करायची तुला गरज नाही. आणि नको तो विचार करण्यापेक्षा श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला त्या शकुंतलेशी काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असा कसा प्रॉब्लेम नाही, मला तर त्या दिग्रजकर कुटुंबाशीच प्रॉब्लेम आहे. जोपर्यंत त्या दिग्रजकर कुटुंबाला मी संपवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि मला तर आता हा विषय वाढवायचाच नाही आहे, प्लीज हे सर्व बंद करा.
तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड होते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई इकडे व्यंकू महाराजांना म्हणत असतात, काय चुकलं माझं? मी श्रीकलावरती विश्वास ठेवला आणि तिने मात्र माझा विश्वासघात केला. लहानपणापासून जिला मुलगी मानलं तिच्यावरती अविश्वास दाखवून श्रीकलाला मी मुलीचा मान दिला, पण श्रीकलाने मात्र माझ्याच मुलाचा विश्वासघात केला. मी यासाठी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग व्यंकू महाराजांना येतो आणि व्यंकू महाराज बोलतात, शकू अगं शांत हो, मला कळतंय तुला आता किती त्रास होतोय ते. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो तुम्हाला नाही का वाटत ती चुकीची आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो ती चुकीची आहेच, पण इथे हॉस्पिटलमध्ये चिडचिड करून काही उपयोगाचं आहे का? तेवढ्यात इंदू बोलते, व्यंकू महाराज मी आलेच. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू कुठे चाललीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, या सगळ्या मूळ प्रकरणाचा आता खडा लावायला मी चालली आहे. काही झालं ना तरीसुद्धा या गोष्टीचा जोपर्यंत छडा लावत नाही तोपर्यंत मात्र मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, मी सुद्धा तुझ्या सोबत येतो. तेव्हा इंदू बोलते, नाही, मी पप्प्या आणि इम्रानला घेते, गो अधोक्षज तुझी इथे जास्त गरज आहे, काही लागलं तर तू हालचाल करू शकतोस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, ठीक आहे. आणि अधोक्षज तिथेच थांबलेला असतो आणि इंदू मात्र इकडे आलेली असते. त्यावेळेला पप्या इंदूला विचारतो, इंदू कसा आहे गोपाळ? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळची तब्येत खूपच क्रिटिकल आहे आणि या सर्व गोष्टींसाठी श्रीकला जबाबदार आहे, पण सगळं आपल्याला माहिती असून सुद्धा आपल्याकडे पुरावे नाहीत ना, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. आपल्याकडे जर का पुरावे असते तर आपण काही ना काहीतरी केलं असतं. तेव्हा मात्र मोठ्यानी पप्या बोलतो, इंदू हे सर्व त्या श्रीकलेनेच केलं असणार. तेव्हा इंदू बोलते, हे सर्व जरी मला माहिती असलं तरी सुद्धा पुरावे तर पाहिजेत ना, आणि पुरावे आपल्या हातात नाही आहेत, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र पप्या बोलतो, इंदू आपण शांत सुद्धा बसायचं नाही, जोपर्यंत या सर्व गोष्टी आपण नीट क्लिअर करत नाही ना तोपर्यंत शांत बसून चालणारच नाही. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे श्रीकला रत्नाला म्हणत असते, रत्ना काही कर पण तो आता गोपाळ संपलाच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बस आता मात्र मी सोडणार नाहीये, एकेकाला त्याची लायकी दाखवणारच. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रत्ना पोपटरावांना बोलते, साहेब हिला समजवा. एखादी गोष्ट आपण साधी करू शकत नाही, आपल्याला शांतपणेच करावं लागणार. पण या मुलीला मात्र कळतच नाही. ही मुलगी मात्र सुडालाच पेटली आहे आणि हिच्यामुळे आपण अडचणीत येऊ शकतो साहेब. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज इकडे बोलत असतात, शकुंतले तुला काय वाटलं श्रीकलावरती मला डाऊट नाही आला? आलाय मला डाऊट, पण मी स्वतःला शांत ठेवलंय शकुंतले. शकुंतले मी आत्तापर्यंत शांत आहे कारण फक्त आणि फक्त श्रीकलासाठी, कारण श्रीकलाशी गोड बोलून मला तिचा काटा काढायचा आहे. श्रीकलाशी जर का आपण सगळ्यांनीच असं वागलं तर श्रीकला माझ्याशी सुद्धा तसंच वागेल आणि मला तिचा विश्वास जिंकायचा आहे, जेणेकरून ती नक्की काय करते हे मला पाहायचं आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, म्हणजे तुमचा सुद्धा तिच्यावरती विश्वास नाही? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, माझा तिच्यावरती विश्वासच नाही आहे आणि कधीच नसणार. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा यापुढे मला याच्यावर काहीच बोलायचं नाही आहे, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू, श्रीकलावरती मला आता संशय आलाय आणि मी श्रीकलाला कधीच सोडणार नाही. श्रीकलाचं जे काही वागणं आहे ना ते मात्र तिला महागात पडणार आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, पडेल महागात, आपण तशीच तिची अवस्था करायची पण शांतपणे. तिला जर का सगळ्या गोष्टींची भनक लागली ना तर मात्र वाट लागली, तर मात्र आपण काहीच करू शकत नाही, तर मात्र सगळंच संपलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचं बोलणं ऐकून शकुंतलाबाई बोलतात, या सर्व गोष्टींमध्ये मी तुमची साथ देईनच. मी माझ्या लेकाचा संसार नाही वाचवू शकत, पण त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होताना मात्र बघू शकत नाही आणि त्यासाठी मात्र मी काहीही करेन. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, मग झालं तर कशाला विचार करते, सगळं काही नीटच होणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच रडत रडत असतात. तर इकडे इंदू पप्याला म्हणत असते, पप्या काही झालं ना तरी त्या श्रीकलाचा आपल्याला पाठलाग केला पाहिजे. ती श्रीकला कुठे जाते, काय करते, आपल्याला सगळं समजलं पाहिजे. तेव्हा पप्या बोलतो, हो मला हे सर्व माहिती आहे, पण तरीसुद्धा आपल्याकडे पुरावाच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण या वेळेला मात्र मी व्हिडिओ करणार. मागच्या वेळेला मला अक्कलच नव्हती आणि मी मात्र शांत बसले, पण आता मात्र सगळं काही मी बदलणार. आता तू बघ नाही ना ते श्रीकलाची बोलती बंद केली आणि सगळ्यांसमोर तिचं सत्य आणलं तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर नाही मी. तेव्हा मात्र पप्या बोलतो, तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे, तू काय करणार आहेस? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, आता तू बघच मी काय करणार ते. होत्याचं नव्हतं होणार आणि श्रीकलाची वाट लागणार. त्या श्रीकलाला तर मी संपवणार, त्याशिवाय मी गप्पच बसणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पप्या बोलतो, इंदू तू जे काही करशील ना त्या सर्व गोष्टींमध्ये मी तुझ्या सोबत असेल. इंदू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला आता शांत राहायचं नाही आहे, तर या श्रीकलाची चांगलीच वाट लावायची आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, हो आणि मी ती वाट लावणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणून गोपाळच्या गुन्हेगारांना खरोखर जेलमध्ये टाकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.